मुदखेड व्यापारी मंडळ यांच्या वतीने भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण यांचा भव्य सत्कार. मुदखेड नगरीचे भूमिपुत्र युवा नेते रामसिंग चव्हाण यांची भाजपा शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शहरातील गणपती मंदिर मोंढा मैदान येथे मुदखेड व्यापारी असोसिएशन व गणेश मंदिर विश्वस्त मंडळ यांच्या वतीने नवनियुक्त भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण यांचा फटाक्यांची आतिषबाजी करत जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष संजय आउलवार, देविदासराव कवळे, माजी नगरसेवक श्यामचंद्रे, खंडू अप्पा चिद्रावार, डॉक्टर संदीप पंचलिंग, अनिल काचावार, मनीष चक्रावार, अनिल वट्टमवार, ईशांत चक्रावार, ज्ञानेश्वर वट्टमवार, प्रतीक चिद्रावार, मुन्ना चांडक, निळकंठ पडोळे, विनोद चंद्रे, पत्रकार ईश्वर पिनलवार, संतोष सावंत, किरण काचावार, मानव औलवार, जगदीप चंद्रे, पिंटू ठाकूर, शैलेंद्र गुडमलवार, रामेश्वर चंद्रे, धम्मा कांबळे, गणेश देवडे, गोविंद लढा, सुमित चिद्रावार यांच्यासह आदी व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दर्जा दिलेला आहे. मंडळ अध्यक्ष म्हणजे तालुका अध्यक्ष दर्जा, तेही मंडळ अध्यक्ष आहे तालुक्याचा, जो ग्रामीणचा अध्यक्ष आहे तेही तालुका अध्यक्षच आहे. आज त्यांच्या वडिलांची तब्येत खराब असल्यामुळं दत्तू देशमुख या ठिकाणी उपस्थित राहिले नाहीत. मी श्यामभाऊ पप्पू वट्टमवार आणि डॉक्टर पसलिंग, खंडोआप्पा चिद्रावार, संतोष कालानी, मनीष चक्करवार, चिद्रावार, चक्करवार, ईशान निळकंठ पडोळे, गोविंद लड्डा, शैलेश गुडमलवार, मुन्ना चांडक, मुन्ना चांडक इकडे आहे की खाली आहे? मुन्ना चांडक इथं जमलेले सर्व व्यापारी, जे छोट्या काकानी का होईना व्यापाऱ्याकडून आज सत्कार आमचे पप्पू आणि विनोद आणि संदीप आपलं दीप दीपनं मेहनत घेतली.
असा शहरात चांगला एक सुंदर असा कार्यक्रम आपण आपल्या शहराच्या वतीनं सत्कार करत आहोत. कायम
भावी नाही.
कायमस्वरूपी निवड हा पदयुक्त अ, म- अध्यक्ष रामसिंग चव्हाण यांना आम्ही व्यापाऱ्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी रामसिंगला व्यापाऱ्याच्या वतीनं ढेर सारी शुभेच्छा. पुढील काळ त्यांचा सुखाचा समृद्धीचा जावो आणि आपल्या भागाचे काही प्रश्न असतील त्यांनी आपल्या माध्यमातून मांडावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. यानंतर डॉक्टर प्रसिंग साहेबांना रामसिंगला शुभेच्छा देण्यासाठी दोन शब्द मांडण्यास सांगतो.
चव्हाण यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो, पुढील वाटचाल शुभेच्छा देतो. आणि आज जे सर्व व्यापारी मंडळातर्फे सत्कार ठेवलेला आहे, सत्कार स्वीकारावा आणि थोडं व्यापाऱ्याकडे आमच्याकडे लक्ष ठेवा. अडीअडचणीला अडचणीच्या आमचे मेसेज व्यवस्थित देत जा साहेबाला, एवढी विनंती बस.
भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी जमलेले आहेत आणि स्टेजवर रामसिंग चव्हाण ज्यांची निवड तुम्ही सगळ्यांनी मिळून केली, मुदखेडच्या शहराच्या संदर्भामध्ये तुम्ही सगळ्यांनी खडानखडा माहिती त्यांना देणं आवश्यक आहे. कारण एक मा एक माझ्या माझ्या दृष्टीने मी विचार केला की बाबा मुदखेडचा अभ्यास तर आवश्यक आहे ना, भविष्याच्या दृष्टीनं, पक्षाच्या संघटनेच्या दृष्टीनं, आम जनतेला त्याचा परिचय होणं आणि प्रतिष्ठा वाढवणं आपलं काम आहे. आपण सगळ्यांनी याचं निश्चितच लक्ष द्यावं की या पार्टीचे जे आपले पदाधिकारी म्हणून आहेत त्यांना संपूर्ण सहकार्य द्यावं आणि जेणेकरून मुदखेडच्या विकासासाठी आणि साहेबांच्या पाठीमागे, अशोकराव चव्हाण साहेबांच्या पाठीमागे,
गॅलरीत का तुम्हाला नल चालू होते ते टाक्या खाली हो
आमदार यांच्या पाठीमागे राहून काम आपणही करायचं आहे. पद त्यांना मिळाले, अभिनंदन. विशेष म्हणजे व्यापारी मिळून जर हा सत्कार केला तर मुदखेडच्या आता पत्रकार आहे तिथं, मुदखेड शहराकडून एखादा चांगला भव्य असा कार्यक्रम व्हावा अशी अपेक्षा आहे.
आगे जाओ पाच दस मिनट में आए.
एवढं बोलतो आणि शुभेच्छा देतो की पुढे तुम्हाला आता एक डॉक्टर साहेबांनी त्यांची मनोगत व्यक्त केले व आमचं लक्ष असावं त्यांचं सगळ्याकडे, फक्त कार्यकर्ते म्हणून लक्ष नाही, आम जनतेचं, गल्लीचं, पाण्याचं, लाईटचं सगळी व्यवस्था त्यांनी आता पाहिली पाहिजे. कारण त्यांचं वरपर्यंत सूत्र असते, आपण फक्त त्यांना माहिती द्यायची असते. एवढीच अपेक्षा करतो. विकास मुदखेडचा व्हावा, आनंदात राहा, आपण सगळ्यांनी एका विचारानं राहावं एवढी शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
हॅलो, चावी पाठवून द्यायला त्याला.